तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता आम्ही इकडे पूजेचा मकार बनवत आहोत. तर बघा इकडे उद्या आमच्याकडे पूजा, तर तुम्ही उद्या यावा.
आधी लास्टला गवत
बघा इकडे
ते काय ते
आत केळी उभे केलेले आहेत.
नाही, फोटोला लागेल ना, एक टाकायला लागेल. फोटो उभा करायचा आहे ना.
कसले बारके.
नाही नाही, काट्याची गरज नाही, फक्त तुला फोटो उभा करायचा ना.
मकर असा वाटला पाहिजे ना.
नाही नाही, हा बघ, तुला फोटो उभा करायला एक काठी द्यावी लागणार, तर फोटो उभा राहील तुझा.
बघा आता आम्ही इकडे पूर्ण नैसर्गिकरित्या डेकोरेशन बनवणार आहात.
मग मगाशी त्याच्यानंतरच हे गेला.
झोपडी बनवतो आमचा प्लॅन हा.
सारवलं आणि गोमूत्र.
आता बघा इकडे सगळे जोरात कामाक लागले आहेत.
पण दिसणार नाही रे.
व्यवस्थित दिसलं पाहिजे हा.
बाहेरून लावूया.
बरं
नाही नाही, मी काय म्हणतो, तिथे कोपऱ्यात ठेवलं ते.
हा.
लाईव्ह पहिला मी तुझं मीच करतोय.
हा, हा.
हा, ते कोपऱ्यात ठेवायचं, दिसलं पाहिजे.
दोन नंबर तीन नंबरला.
आपण कसं ठेवलं? ते ओपन राहायला पाहिजे.
हे दोन लाव.
तर बघा आता झोपडी.
खालचं आपलं कट करू, आपलं फक्त झाकलं गेलं.
पावंडे.
थोडा लागत नाही तर हो मध्ये टाकायला.
खाली घे. कटिंग.
कटिंग कैची चांगली आहे ना गावात? हम्म, कैची चांगली पाहिजे हा. इथे इथे ना बारका बारका टाक. हे- हे दिसून येईल.
ये ना, तू गोळा कर ना, आहे तो हे मग तो आहे तो गोळा कर ना.
हा. पाठी एवढं काय कोण बघत नाही.
अजून एक पट्टी काढायला सांग रे ह्याची.
तर बघा आता इकडे वडाची फांदी ती आता आम्ही लावणार डेकोरेशन का.
आज एवढी माती टाकली गेली.
नाही, कटायला गेलं प्लास्टिक गेला.
नाही, भात झाली नाही, होतीच तर चांगली आहे जरा. तू पाणी.
तर बघा इकडे वडाची फांदी कशा प्रकारे लावता आहो.
बस, आला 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 राजा माझा सोनिया.
तर आता बघा एक फांदी जर उभी झाली.
ए, आ, कुंडी
हे काय करते ह्यांचा काय अजून होत नाही.
ते नको लावूया,
झोपडी पूर्ण झाली.
ते टाकूया ना ए, संतोष, कुंडी दिसते त्याला काय करूया?
याच्यात. त्याला आपण करूया ना काहीतरी बारदान बिरदान लावून थोडं मी करतो. हे दगडांना दगड, हे दगडांना थोडी.
बघा आता कशा प्रकारे इकडे वडाचे पारंबे लावता हो.
पटकन मारा.
हा, वरती
झाडांना पारंबे नसतं.
अरे लय वा, बघ जा, मी आता वडावर आलो तर पारांबे होत्या.
तू वडावर चढला होता.
पारांबे भरपूर आहे. किती हव्या? पारंबे कमी पडले की
आता फुटती देंगा. आता फुटतील रात्री फुटतील.
हा, अब्बा आहे का माझा? पण सूरज एक लाईन वर गेली.
आठ वाजेपर्यंत, साडेआठ पर्यंत मी म्हणता.
सरळ सरळ उभा करा.
सरळ करा.
सरळ उभा करा.
आता झोपला.
बस.
अजून एक
नाही, दगडी लावा
नाही दिसत नाही, दिसत नाही हा.
हे ना,
हा. कामगार झोपले, मालक झोपले, कामगार काम करत होते.
दगडी लावा नाही ते. दगडी लावते लागतं.
हो.
हे हे ना तुकडे हे जे विटाचे.
बॅलन्स तिकडे पडतो.
नाही. ना, तू उद्या काय कर, इथून इथून लावतो.
पांढरा होता तर काळा केला, आता या बाजूला.
होय.
ह्या नाही ला- ह्या नाही लावत. इथं इथं असं ठेवतो ना.
हा.
ती वस्तू
प्रत्येकाने घेऊन जावा.
घरी नाही आणि काढा व्यवस्थित ठेवा. घरी घेऊन जावा प्रत्येकाने.
हा, प्रत्येकाने म्हणजे कोणी आपण मिळत त्याने घेऊन जावा.
ए, चल अजून एक डबा.
फुलांनी गेटअपच मारला.
आता बघा इकडे झडी कापता हो.
मगाशी लागत होती. हम्म, असं आता कसं वाटतं बघ, झडी मारल्यासारखी बांधल्यासारखी थोडी चपटा बरोबर नाही.
आता बघा कंदिलाची पण व्यवस्था झाली आहे.
ते पुसून घे त्याला पहिला.
चांगलं आहे ते.
चांगलं.
आता झडी वाटतं ना.
काय लावशील तू कंदील?
पुढे काढल्यावर.
आता झडी काय वाटतं, आता शेकरलेला मग.
तर आता बघा ह्यांनी पूर्ण अक्का वरा झाडच घेऊन इले होत.
तर बघा आता घरात आम्ही कंदील लावला झोपडीत.
झोपडीत नाही लागत कंदील.
हा.
असंच राहायला पाहिजे.
रात्री आतमध्ये
हे बटन ना, हे बघ, चार्जर, हे बटन आहे ना त्या साईडला कर आणि चार्जर लावून ठेवून दे.
पेटलेल्या अवस्थेत.
हा, असा योग हवा.
आता इकडे ठीक आहे, इकडे भरलेलं वाटतं.
राहून दे, राहून दे. हा. आता पारंब्याला बघा लटकवा.
ते पारंबे लटकवा.
पारंबे
छोटा नु.
छोटा आण रे. लहान पानाचं घेऊन ये. पातळ पाहिजे कोवळं.
तर अशा प्रकारे आमची झोपडी तर पूर्ण झाली. तर तुमका कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.